नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकतात हे मी ब्लाऊज शिवलेलं आहे. हे जे पहिले मी तुम्हाला सांगते, हे साईडचे जे फ्रंट आहेत ना ते कसे म्हणजे शिलाई न मारता फिटिंग करून घ्यायचे, ते शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे कटोरीला आणि ह्या साईडच्या ह्याला. आणि तर जर तुम्ही पाठीमागच्या बाजूला जर गोट लावणार असताल तर त्याला पण तुम्ही ती स्टिक वापरून तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. असं पटकन होतं आणि कपड्यामध्ये पण कुठं झोळ येत नाही, काही नाही. तुम्ही बघू शकतात, ते मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे कसं जोडून घेतलेलं आहे ते शिलाई न मारता, तुम्ही बघू शकता. बाह्या वगैरे एकदम असं फुगा पडत नाही, काही नाही, व्यवस्थित बसते. हे बघा, ही अशी साडी आहे माझी. आणि ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे कसं म्हणजे कसं हे करून घेते मी ती. बघा तुम्ही, बाई आहे हे असं साडीचा कलर आहे, हा पदर आहे मोराचा पूर्ण. आणि ही आकाशी कलरची साडी आहे. ही अशी आणि हा ब्लाऊज आहे तिचा. ते तुम्हाला शिलाईचं म्हणजे न शिलाई मारता पण कसं साईडचे पार्ट हे करून घ्यायचे ते मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. तरी पण मी दुसऱ्या ब्लाऊज कटिंग करताना तुम्हाला सांगेन. पण असं ही मी जी स्टिक वापरून शिवते ब्लाऊज त्याच्यामध्ये तुमचं लवकर ब्लाऊज शिवायचं होतं आणि वेळ पण वाचतो आपला आणि ब्लाऊज पण छान बसतं. हे बघा, कुठं माझ्या तर कुठं गुड्या ते काही येत नाही, काही नाही, पण तशी स्टिक वापरल्याने आपलं ब्लाऊज लवकर शिवायचं होतं. हे बघा, ही मोराची डिझाईन अशी वरती घेतली. काल लग्न होतं तर साडी घातली होती, म्हणले ब्लाऊज पण दाखवा म्हणले. ही अशी साडी ब्लाऊज.
कशी आहे माझी साडी आणि कसं शिवलेले ब्लाऊज. मला साधेच ब्लाऊज आवडते, कारण की पदर घ्यावं लागते, मग काय डिझाईनचं करून पण काय उपयोग होत नाही, त्याच्यामुळे असंच शिवते मी. शिवता येते मला, डिझाईनचे पण येते शिवता, दाखवून मी तुम्हाला जे जे डिझाईनचे शिवले ते.